बया, आज खूप भारी वाटतंय. मी आहे ना असल्या हवेत आता गाणं गाते. कोई मिल गया. मायला पुढचं येईनाच, जाऊ दे, दुसरं म्हणते. तुझे देख के कुत्ता भाग गया. बया, ते पण जमाना आता. हा, तेरे टंगडे में लुगडा, लुगडे में टंगडा. आज बायकोनी लई शिव्या दिल्या राव. म्हणली वाघाची शिकार करून आण. आता हिच्या माड्यावर कुठून वाघ शोधायचा? त्याच्यापाशी गेलो तो मलाच खाऊन टाकीन. आयला वास लागतोय बर का. कोणाला कळायचं तर नाही ना मी बसलोय म्हणून इथं? नाहीतर बायको लाटणं दुपारीन धरून मला लाटण्यानी पळपटानी हानीन धरून माझी चपाती करीन. आज जाऊन बायकोपासून सुट्टी भेटली राव, नाहीतर ह्याला पकडून आणि त्याला पकडून आणि नोकरच समजून ठेवले कुत्रीने. बाबा, ऐकलं बिकलं तर लईच कुटाई करीन माझी, खलबत्त्यात घालून टिचीन धरून मला. हा, कोणतरी आलंय वाटतंय. या आळ्या खाऊन दिवस लईच भारी गेला आज. मी जातेच का नाही आता गटरातलं किड खायला. मला काय गटारच सापडना.
गटार बघाय आपण गावलंच नाही. मरू दे आता, इथंच कुठं बघते काय गावलं तर गावलं. ए झिप्रिया, का रे मला दम दे तू? आईला ह्याला भाकर टाकली ना, आता खावाच वाटत ती. गटार नाही तर नाही, हे तरी खावा. परत पुढच्या बारीने गटरातलं किड खायला जाऊ.
आईला लईच ऊन लागतंय रे, एका कोपऱ्यात बसत येऊ. मला तर लईच लागलं बुवा. इथं काय करतो रे भाड्या? माझ्या शेजारी इथं मला बसायचं आहे. वट गोविंद्या, गोविंदाच आहे ना तू? वट भाड्या.